तर एवढं मोठं आंदोलन झालं, तुम्ही आता इथं मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवलेला आहे, किती स्टाफ होता आणि कसं नियोजन केलं?
आमचे एक पी आय, सहा पोलीस अधिकारी होते, एक्केचाळीस पोलीस कर्मचारी होते आणि रॅपिड ॲक्शन म्हणजे दंगा काबू नियंत्रण पथकाचे दोन पथक आपले या ठिकाणी हजर होते. आणि तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे हा बंदोबस्त लावण्यात आला होता. आणि सर्व शेतकरी बांधवांनी या आंदोलनादरम्यान व्यवस्थित शांततेत मोर्चा काढला आणि शांततापूर्ण मोर्चा काढून पोलीस प्रशासनाला सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांनी योग्य ती कायदेशीर प्रोसिजर करावी एवढं मी त्यांना आवाहन करतो.
भविष्यकाळामध्ये तालुक्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून जुन्नर तालुक्यातील जनतेला काय आवाहन कराल?
भविष्यकाळामध्ये आपल्या इथं गणेशोत्सव आहे, ईद ए मिलाद का सण उत्सव साजरे होणार आहेत. त्या अनुषंगाने आपल्या जे हिंदू मुस्लिम सौख्याचं वातावरण राहावं, तसेच जे समाजकंटक असतील त्यांच्यावरती आम्ही कठोर प्रतिबंधक कारवाई करणार आहोत. पूर्ण चारही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत किंवा ज्यांनी याच्यापूर्वी गणेश उत्सव काळामध्ये गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावरती त्यांच्यावरती कठोर कायदेशीर कारवाई होणार आहे. त्यांच्यावरती तडीपारीसुद्धा गणेशोत्सव कालावधीमध्ये कारवाई होणार आहे. त्या दृष्टीने आपण यापुढे सर्वांनी शांततापूर्ण मार्गाने अतिशय उत्साहामध्ये हा गणेशोत्सव साजरा करावा. शासनाने हा गणेशोत्सव हा आपला राष्ट्र राज्याचा उत्सव म्हणून साजरा करण्यात येत येत आहे. त्यामुळे सर्वांनी उत्साहाने हे सण साजरा करावा. तसेच जे ध्वनी प्रदूषण आहे, ध्वनी प्रदूषण होऊ नये यासाठी सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. सर्व गणेश मंडळांनी यासाठी दक्षता घेणं गरजेचं आहे आणि गणेशोत्सव कालावधीमध्ये सर्वांनी मिरवणुका असतील किंवा गणेश मंडळ असतील त्या ठिकाणी आपल्या इथं C C T V camera लावणे गरजेचं आहे. तसेच सर्व मंडळांनी आपल्या प्रत्येक मंडळाने कमीत कमी दहा ते शंभर वृक्ष आपल्या परिसरामध्ये लावावेत आणि जेणेकरून पर्यावरणाचं रक्षण होईल असे आवाहन मी सर्व गणेश मंडळांना करत आहे.
साहेब, आज आंदोलनकर्त्यांनी बाजार समितीच्या या गेटला टाळं ठोकलेलं आहे, काही पोलीस कर्मचारी, काही पत्रकार आतमध्ये अडकलेले आहेत, काय कसं नियोजन असेल?
हे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे. मूळ जी इमारत आहे त्या इमारतीला त्यांनी कुठलाही केलेला नाही. हा मोकळा परिसर आहे, त्यामध्ये त्यांनी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये निषेध व्यक्त करण्यासाठी हे गेटवरती त्यांनी टाळ्या लावलेला आहे, परंतु असं कुठलाही अनुचित प्रकार वगैरे त्यांनी केलेला नाही.
Thank you sir. आलो आलो आलो. हां.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.